नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, योग ही भारतानं जगाला दिलेली अशी एक मौल्यवान देणगी आहे जी शारीरिक कल्याण आणि मानसिक शांतता दोन्ही वाढवते. संतुलन राखण्यासाठी आणि परिपूर्ण जीवन जगण्यासाठी एक शक्तिशाली साधन म्हणून योग काम करत असतं. सध्या जग दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी सज्ज होत असताना एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही संकल्पना आता केंद्रस्थानी येत आहे, जी शाश्वतता आणि एकतेच्या जागतिक आव्हानांशी सुसंगत शारीरिक, मानसिक आणि पर्यावरणीय कल्याणाला देखील प्रोत्साहन देत आहे. योगाची भूमिका अधोरेखित करणाऱ्या विविध उपक्रमांचं आयोजन जगभरात होणार आहे आणि ह्या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण जग निरोगी बनवायचं आहे. तर ह्या संदर्भातच आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या तयारीच्या निमित्तानं किंवा काय काय सुरू आहे या सगळ्याच्या बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलेला आहे डॉक्टर मिलिंद सूर्यवंशी सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
डॉक्टर सूर्यवंशी सर हे नागपुरातील क्षेत्रीय आयुर्वेद संशोधन संस्था इथे प्रभारी सहाय्यक निर्देशक म्हणून कार्यरत आहे. ही जी आयुर्वेद संशोधन संस्था आहे ही आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी स्वतंत्र अशी ही संस्था आहे. सर, आपण सध्या सर्वत्र बघत आहोत तयारी सुरू झालेली आहे योग दिनाच्या निमित्ताने. योग म्हणजे काय आणि कालांतराने ह्या सगळ्या योगाच्या पद्धतीमध्ये किंवा योगाभ्यासामध्ये काय बदल झालेले आपल्याला दिसून येतात?
फार चांगली सुरुवात केलेली आहे मॅडम तुम्ही. योगाला आपण योग साधना असं संबोधतो. ही स्वतःहून नियंत्रित करण्याची एक कर्म आहे, म्हणजे क्रिया आहे. आता प्राचीन काळापासून योगाची संस्कृती भारताला लाभलेली आहे. म्हणजे तुम्हीही सुद्धा म्हणालात की भारताने जगाला ही देण म्हणून दिलेली आहे. तर आपल्या आचार्यांनी किंवा जे आपले प्राचीन काळातले योगगुरू होते त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की धैर्यम यस्य पिता क्षमाच जननी शांती शिरम रेहिनी सत्यम सुनुरयम दयाच भगिनी भ्राता म्हणा संयमा सय्या भूमी तलम देशो अपि वसनम ध्याना अमृत भोजनम येते यस्य कुटुंबिनम वदसके कस्मात भय योगिना. म्हणजे योगी जो असतो किंवा योग साधक जो असतो त्याच्यामध्ये मूळतः पित्याप्रमाणे म्हणजे वडिलाप्रमाणे धैर्याचं सामर्थ्य येतं, मातेप्रमाणे किंवा जननीप्रमाणे म्हणजे सत जणीप्रमाणे क्षमा करण्याची ताकद त्याच्यात येतो, बाळाप्रमाणे म्हणजे लहान मुलाप्रमाणे सत्य बोलण्याची शक्ती त्याच्यात येते, भावाप्रमाणे आणि भगिनीप्रमाणे संयमाने राहण्याची क्षमता त्याच्यात येते. त्याला सय्या भूमितलम, भूमितलम म्हणजे जमिनीवरती त्याला झोप येते आणि जेवणासाठी किंवा भोजन हे ज्ञानामृत असतं. अशा पद्धतीने त्याला लाभ होतात याचं वर्णन आपल्या आचार्यांनी करून ठेवलेलं आहे. आणि आज याची फार आवश्यकता आहे. जग जरी बदलत असलं तरी मुख्यतः आपलं चित्त आणि शारीरिक व्याधी यांचा एक समन्वय साधण्यासाठी योग फार आवश्यक आहे, हे जगाने मान्य केलेलं आहे.
बरोबर आहे. योग शिकवण्यासाठी म्हणजे आता जेव्हा की आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा योग दिन गेल्या दहा वर्षांपासून साजरा केला जातो आहे एकवीस जूनला, तर हे योग शिकवण्यासाठी किंवा सराव करण्यासाठी काही नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आहेत का की जे तुम्ही इथे आम्हाला विशेषत्वाने सांगाल?
वैज्ञानिक पद्धतीने ज्यावेळी आपण शिकवतो किंवा त्याचा सराव करतो त्यावेळी जग त्याला मान्यता देतो. जगाने आज मान्य केलेलं आहे, ह्या आधी पण मी म्हटलेलं आहे. आणि ते आरोग्याच्या दृष्टीने कितपत योग्य आहे याची वैज्ञानिक परीक्षणं आज जगापुढे आलेली आहेत. म्हणजे नुसतं व्यायाम करणं म्हणजे योग नाही, तर योग ही साधना आहे असं मी याच्या आधी म्हटलं.
हो,
योग साधनेचा अर्थ असा होतो की स्वतःवर नियंत्रित करणं, म्हणजे स्वतः त्याची सवय करून नियंत्रित करणं. स्वतःहून मी समजा त्याचं महत्त्व जाणून घेत असेल आणि त्याचा सराव करत असेल तर त्याला अंगीकारत असेल तर त्याला आपण साधना असा शब्दप्रयोग म्हणतो.
अंगीकार कर.
म्हणजे चिकित्सक किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी समजा एखादी औषध मला सांगायला सांगितली किंवा एखादं कर्म करायला सांगितलं, जसं पंचकर्म असतील किंवा फिजिओथेरपी असतील, अशा ज्यावेळी कर्म करायला मी सांगतो ते स्वतः मी अंगीभूत करत नाही, परंतु योग योग याच्यामध्ये मी स्वतः अंगीभूत करतो, अनुभवतो आणि त्याचा सराव करतो. ही एक साधना आहे आणि साधना त्यावेळी माणूस करतो ज्यावेळी तो प्रत्यक्षात अनुभवतो. म्हणून योग साधना आहे हे जगाने मान्य केलेलं आहे.
नक्कीच. इंडियन योगा असोसिएशननं एक मोबाईल ॲप तयार केलेलं आहे जे की आरोग्य आणि सामाजिक जीवनासाठी समग्र दृष्टिकोन शोधणाऱ्या व्यक्तींसाठी हा एक ज्याला म्हणता येईल की वन स्टॉप प्लॅटफॉर्म आहे आणि तो I O S आणि अँड्रॉइड दोन्हींवर उपलब्ध असलेलं हे ॲप जे आहे ते वापरकर्त्यांना जवळच्या त्यांच्या घरापासून जवळच्या योग शिक्षक, विद्यापीठ किंवा संस्था तसंच आरोग्य केंद्र, आयुर्वेद आणि निसर्गोपचार सेवा, फिजिओथेरपी पर्याय आणि आगामी योग कार्यक्रमांशी या ॲपच्या द्वारे जोडल्या जाऊ शकतं. तर मला असं वाटतं की हे एक आधुनिक तंत्रज्ञानाचा चांगल्या पद्धतीने करून घेतलेला वापर आहे की ज्याच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांपर्यंत योगाभ्यास पोहोचता येईल.
पोहोचता येतो. आणि आता तंत्रज्ञानाचा वापर योगात व्हायला पाहिजे किंवा प्रत्येक ठिकाणी होते, त्या दृष्टिकोनातून वायब्रेक हा एक वेगळा. आपल्याला माहिती असेल की कार्यालय पद्धती ज्यावेळी सुरू असतात की कार्यालयामध्ये आपण आठ तास सतत काम करत असतो, त्यावेळी कुठला तरी ब्रेक घेणं अपेक्षित असतं, जसा टी ब्रेक असते, लंच ब्रेक असतो, तसा वाय ब्रेक आपल्याला घेता येऊ शकता की काही असे योगा आपण वापरू शकतो का की ज्याच्यामुळे आपल्या शरीरातली ऊर्जा किंवा आपलं नवचैतन्य पुन्हा येऊन आपण कार्यक्षमता आपली वाढवू शकतो का? याच्यासाठी काही योगाचे अभ्यास आपण केलेत तर आपली एकाग्रता पुन्हा वाढायला तयार होऊ शकते. काही असे योग आहेत की ज्या योगामध्ये आपण प्रत्येक व्याधीनुसार काही योग असतात किंवा काही सामान्य योग असतात, परंतु आयुष मंत्रालयातर्फे एक सामान्य प्रोटोकॉल सगळ्यांच्यासाठी तो उपयोगी असेल असा प्रोटोकॉल पंचेचाळीस मिनिटाचा प्रोटोकॉल डेव्हलप झालेला आहे आणि तो साधारणतः सोळा भाषेमध्ये आज उपलब्ध आहे. ते वेबसाईटवरती उपलब्ध आहे. प्रत्येकांची त्यांची व्हिडिओज आहेत आणि त्यानुसार प्रत्येक लोक आज प्रत्येकाला ते माहिती आहेत आणि सराव करतायत. म्हणजे आज कुठल्याही शहरात जा किंवा कुठल्याही ग्रामीण भागात सुद्धा जा तर प्राणायाम, भ्रामरी, भ्रामरी अनुलोम विलोम अशासारखी लोक आवर्जून बोलतात की बाबा नाही आज मी भ्रामरी केली किंवा प्राणायाम केलं, मला खूप बरं वाटलं, किंवा मी विपश्यना केली, मेडिटेशन केलं आणि थोडंसं नाहीतरी मी चालायला लागलो, त्यावेळी मला धाप लागत होती, आज धाप लागत नाही.
अनुलोम विलोम.
खास करून तो कोविडच्या नंतर लोकांनी याला फार अंगीकारलेला आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला आज जगापुढे दिसत आहेत, त्यांना प्रत्यक्षात दिसत आहेत. म्हणून लाईफस्टाईल डिसऑर्डर्स ज्या जीवनशैलीचे आजार आहेत ते कमी करण्यामागे योगाचा बराच सहभाग आहे.
नक्कीच सर. योगाने संस्कृती आणि सीमा ओलांडून लोकांना एकत्र आणलेलं आहे, तर याचं काही उदाहरण तुम्ही आम्हाला सांगाल का?
<laughs> नक्की. बघा, ज्यावेळी योग साधना असा शब्द प्रयोग केला मी, आपल्या आचार्यांनी ज्यावेळी ही संकल्पना आणली असेल पुढे, त्यावेळी त्यांचा दृष्टिकोन संस्कृती हा दृष्टिकोन नक्कीच होता, परंतु ते कुठल्या समाजाच्या परीने किंवा कुठल्या दुसऱ्या संस्कृतीच्या परीनं, व्याधी तर सगळ्यांनाच होणार, व्याधी कुठल्या संस्कृतीला काही बाध्य आहे अशातला भाग नाही आहे किंवा सीमा पण नाही आहे.
हो.
तर त्या दृष्टिकोनातून आपण कुठल्याही लोकांसाठी, कुठल्याही संस्कृतीच्या लोकांसाठी, कुठल्याही प्रदेशातल्या किंवा क्षेत्रातल्या लोकांसाठी आरोग्य कसं टिकवून ठेवायचं याचं जे ज्ञान आहे ते भारतीय संस्कृतीने बाकी संस्कृतीला दिलेलं आहे. तो आरोग्य हे सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि जगाने म्हणजे परदेशात असेल, आज साधारणतः एकशे साठ देशामध्ये लोक योगा वापरत आहेत, त्याचा वापर लोक करत आहेत, म्हणजे संस्कृतीच्या पार झालं. भारत स्वतः विविध संस्कृतीने नटलेला देश आहे, परंतु कुठल्या संस्कृतीचा किंवा धर्माचा योग मानत नाही असं नाही आहे.
हो.
म्हणून सगळे योगाचा वापर करतात कारण ते आरोग्याशी संबंधित आहे.
निगडीत.
म्हणून ह्या वर्षीची जी संकल्पना आहे एक पृथ्वी एक आरोग्य, म्हणजे ही कुठल्याही संस्कृतीशी बांधिलकी नाही आहे किंवा कुठल्याही क्षेत्राशी देशाशी याची बांधिलकी नाही आहे. भारताची देण आहे जगाच्या आरोग्यासाठी.
नुकताच मन की बात हा जो पंतप्रधानांचा कार्यक्रम झालेला होता त्याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण देताना सांगितलं होतं की जवळपास एक दशकापासून हे सुरू आहे आंतरराष्ट्रीय योग दिवस. तर योग आणि आयुर्वेदाचा प्रसार करण्यासाठी स्पॅनिशमध्ये सोमोस इंडिया टीम म्हणजेच वी आर इंडिया त्याचा भाषांतर केल्यास सारख्या योगदानकर्त्यांचं त्यांनी कौतुक केलेलं होतं.
ओके,
आणि गेल्या वर्षीच्या कार्यक्रमांमध्ये सुमारे नऊ हजार जण सहभागी झालेले होते आणि जे योगाच्या संदर्भातलं मुख्य साहित्य आहे त्याचा त्यांनी स्पॅनिशमध्ये अनुवाद देखील केलेला आहे. तर मला असं वाटतं की जागतिक प्लॅटफॉर्मवरती हे एक ठळक उदाहरण आपण या निमित्ताने देऊ शकतो.
हे मोठं हे मोठं उदाहरण आहे मॅडम. तर हे आज फक्त भारतापुरतं मर्यादित नाही आहे. जगाच्या पाठीवरती कुठेही गेलात तरी योगाला मान्यता आहे. योगाचा पर्याय नाही आहे. आरोग्यासाठी योगाचा पर्याय नाही. म्हणजे तुम्ही व्यायाम करू शकता, व्यायामाला बदलू शकता, दुसरे दुसरे करू काही करू शकता, पण योगाला पर्याय नाही.
आपण हे सगळं सांगतच आहात सर, पण मला असं वाटतं की आज सगळं जग जसं आरोग्यासाठी स्वतःच्या धडपडत आहे की एक निरामय आयुष्य जगता यावं, त्याचप्रमाणे शांती आणि सामंजस्य एकमेकांमध्ये असणं, कारण आपल्या काही भागांमध्ये आपण युद्धजन्य परिस्थिती देखील अनुभवतो आहे, तर जागतिक आरोग्य, शांती आणि सामंजस्याला प्रोत्साहन देण्यासाठी योग कशा पद्धतीने सकारात्मक भूमिका बजावू शकेल आहे?
योगाच्या बाबतीत सकारात्मक भूमिका बजावताच्या बाबतीत मी आधी सुरुवातीला म्हटलं की धैर्यम यस्य पिता क्षमा च जननी शांती शिरच गेहिनी सत्यम सुनुरयम दयाच भगिनी भ्राता म्हणा संयमा. याचा अर्थच असा होतो की आम्ही शांती प्रस्थापित करायचा प्रयत्न योगाच्या माध्यमातून करत असतो.
हो,
म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपलं धैर्य सोडायचं नाही, आपली मातेप्रमाणे शांती किंवा क्षमस्व आपण राहू शकतो आणि सत्य आपण लहान बाळासारखं बोलू शकतो, तेवढं धैर्य आपल्यात येतं. हे योगामुळे येत असतं आणि हे योगामुळे येत असल्यामुळे आपण आपलं आरोग्य, आपलं चित्त हे व्यवस्थित ठेवू शकतो, नियंत्रित ठेवू शकतो. आणि चित्त समजा नियंत्रित ठेवलं तर आपले प्रतिकार करण्याची क्षमता किंवा सहन करण्याची क्षमता ही दुपटीने वाढत असते आणि त्यामुळे व्याधीचा प्रसार किंवा व्याधीग्रस्त होण्याचे प्रमाण खूप कमी प्रमाणात होऊ शकतं,
आणि मला वाटतं सामंजस्यालाही चालना मिळू शकते त्या.
सामंजस्यालाही चालना मिळू शकतं.
सर, पण मग एकंदरीत आरोग्यासाठी विशेषतः फायदेशीर असलेले काही विशिष्ट योग पद्धती किंवा तंत्र आहेत का की जी रोजच्या जीवनशैलीत लोकांनी जर का अंगीकारली तर त्याचा त्यांना लाभ होऊ शकतो?
नक्कीच हा आज खूप चांगला प्रश्न आहे, कारण काही विशिष्ट परिस्थितीमध्ये किंवा विशिष्ट अवस्थेमध्ये वेगवेगळी योगासनं सांगितलेली आहेत. परंतु काही योगासनं अशी आहेत की जी योगासने रोज नीतिनियमाने करायला पाहिजेत की ज्याच्यात आपल्याला कुठलीही बाधा येऊ शकत नाही. तर ह्या संबंधात मी सांगेन की आयुष मंत्रालयाचा एक प्रोटोकॉल आहे पंचेचाळीस मिनिटाचा, सूक्ष्म व्यायाम करायचे आहेत, मग प्राणायाम आणि मग काही योगासनं करायची आहेत. तर प्राणायाम आहे, वज्रासन आहे, भुजंगासन आहे, ताडासन आहेत, हे सगळे जे योग आहेत किंवा पश्चिमोत्तासन आहे, सेतुबंधासन आहे, सर्वांगासन आहे, सलभासन आहे आणि धनुरासन आहेत, ही आसनं अगदी सामान्य आहेत. व्हिडिओज आज उपलब्ध पण आहेत, म्हणजे पोर्टलवरती उपलब्ध असतील, सगळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहेत, साधारणतः भारतीय सोळा भाषेमध्ये ते उपलब्ध आहेत आणि उत्कृष्ट प्रतीचे आहेत. त्याचा वापर आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण करू शकतो आपल्या आरोग्यासाठी आणि आपलं चित्त, मन आणि शरीर शुद्ध आणि शांत ठेवण्यासाठी त्याचा नक्कीच वापर होतो.
सर, या आगामी योग दिनाच्या निमित्ताने आपण आम्हाला काय संदेश द्याल?
आगामी योग दिवसाच्या दिवसांनी ह्या वर्षीची जी थीम आहे की एक पृथ्वी एक आरोग्य, दरवर्षी योग दिवसाच्या दिवशी एक वेगवेगळी थीम असते. ह्या वर्षीची जी थीम आहे की एक पृथ्वी आणि एक आरोग्य, ह्यासाठी योगाचं काय महत्त्व असेल तर आज जे जग सगळीकडे जात आहे, म्हणजे चिंताग्रस्त, तणाव, सगळ्यांच्या स्पर्धा, मोठमोठ्या स्पर्धा. स्पर्धा असणं आवश्यक आहे, कारण शरीराचा किंवा मनुष्याचा विकास हा स्पर्धेशिवाय होऊ शकत नाही. परंतु स्पर्धेतला जो ताण आहे तो ताण आपण कसं कमी करू शकू हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणाची ताण क्षमता म्हणजे ताण सहन करण्याची क्षमता ही वाढत असेल, आपल्या लाईफस्टाईलमध्ये वाढत असेल तर ते योगामुळे वाढू शकतं. योग ही समाधी अवस्था आणि योगाच्या आधी आपले संक्रमण करण्याच्या शिथिलता ह्या योगामुळे वाढत असतात. त्याच्यातल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितल्या तर बऱ्याचशा अशा एंडोक्राईन ग्लँड्स किंवा ग्रंथीज किंवा असे म्हणजे स्त्राव शरीरामध्ये स्त्रावित होतात की ज्याच्यामुळे आपलं मन शांत असतं आणि व्याधी होऊ शकत नाही. तर हे फार महत्त्वाचं आहे. खास करून मी लाईफस्टाईल डिसऑर्डर किंवा जे जीवनशैलीपर आजार आहेत त्या दृष्टिकोनातून यांचं महत्त्व अंगीकारलेलं आहे आणि ते फार उपयोगी आहे.
तर श्रोते हो, सर्वांगीण आरोग्य आणि निरामय जीवनाला प्रोत्साहन देण्याच्या भारताच्या नेतृत्वाचा सामर्थ्यशाली दाखला म्हणून येत्या एकवीस जून रोजी आयोजित होणाऱ्या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या अर्थात योग संयम कार्यक्रमानं एक ऐतिहासिक टप्पा आताच गाठलेला आहे. आतापर्यंत जवळपास देशभरातील एक लाखांहून अधिक संस्थांनी, सर बरोबर आहे?
अगदी बरोबर, एक लाखाहून अधिकच आहेत. म्हणजे ज्यांनी फक्त रजिस्टर केलेत आणि बिना रजिस्टर केलेले असे कित्येक ते ऑर्गनाईज करत आहेत लोक.
हां, तर रजिस्टर बरोबर आहे. तर जवळपास एक लाखांहून अधिक संस्थांच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि एकवीस जूनला सकाळी साडेसहा ते पावणे आठ या वेळेत होणाऱ्या कार्यक्रमात नोंदणी करून सामूहिक सहभागाच्या क्षेत्रात एक नवीन मापदंड प्रस्थापित केला गेलेला आहे. आणि आपण देखील जर का याच्यामध्ये नोंदणी केली नसेल आहे तर नक्कीच एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण देखील सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करतो. आणि सर, खूप खूप धन्यवाद आपण आलात आणि आम्हाला इतकी मोलाची माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद मॅडम.